जामोद सर्कलमधील उसरा, चालठाणा, सुनगावमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचार रॅलीला मतदारांचा भरभरून प्रतिसाद. महाविकास आघाडीचे उमेदवार स्वातीताई वाकेकर यांना मतदारसंघात मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून गावागावातील मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहावयास मिळत आहे. जामोद सर्कलमधील उसरा, चालठाणा, सुनगाव या गावात त्यांचे ढोल ताशाच्या गजरामध्ये भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आलं. डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचार मिरवणूक दरम्यान लोकांमध्ये कमालीचा उत्साह दिसत होता. या मिरवणुकीदरम्यान संपूर्ण गाव हे रांगोळी, फुलांनी, फटाक्यांच्या आतिषबाजीनं गावाचे रस्ते उजळून निघाले. यावेळी गावात प्रत्येक घरासमोर महिलांनी ताईंचं औक्षण आणि प्रचार रॅलीमध्ये आपला स्वयंस्फूर्तीनं सहभाग नोंदवला. गावातील प्रत्येक रस्ता, घरासमोर महिलांनी रांगोळी माध्यमातून परिवर्तन होणार, स्वाती ताईच येणार असा संदेश रांगोळीच्या माध्यमातून संदेश दिला जात होता. या प्रसंगी सुनगाव येथे प्रचार जाहीर सभा घेण्यात आली. या सभेमध्ये महायुतीवर मान्यवरांनी भाषणातून टीका केली. यामध्ये माजी सरपंच पुंडलिक पाटील, रामेश्वर केदार, भीमराव पाटील, समाधान दामधर, रमेश ताडे, वसंत धुर्डे, तुकाराम काळपांडे, दत्ताभाऊ पाटील आदी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी प्रचार रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, गावातील महिला, नागरिक, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.